हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? मजेत ना? तर आज आम्ही आलेलो आहोत तिसगाव येथे. तर तीसगावचा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, 2 तारखेला सर्वात मोठी मानाची पालखी निघते. तर आज 1 तारखेला त्यांच्या इकडे कार्यक्रम असतो. तर मंदिरात जाऊन आपण बघणार आहोत आजचा कार्यक्रम काय काय आहे आणि मातीमय नाटकसुद्धा आहे. तर आता आम्ही निघालो आहे आणि जरा रस्त्यामध्ये थांबलो आहे, तर ब्लॉगला आपल्या सुरुवात करतोय. तर जाताना थोडासा नाश्ता करून जाऊया आणि मग तिथे गेल्यावर भेटूया. खूप चांगलं दर्शन होतं आपल्याला, कारण की इथे आरती चालू आहे आणि आपण पोहोचलो.
आहे, कपडा खोला लागेल.
इकडे आपले गणेश दादा आहेत. आता तुम्ही या लुकमध्ये त्यांना ओळखून घ्या, कसं वाटतं चेहरा ते. आणि खूप तयारी करतायत.
असतील पालखीला बॉक्सवाला
मला पण लकी ड्रॉ.
सगळ्यात शेवटी आपण त्याचे
सगळे माझं नाव टाका का.
आणि साधारण थोड्या वेळानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल आणि महाप्रसादाला नाव ठेवायचं आहे.
दादा, आता माझी पण मेकअप करणार आहे थोड्या वेळात.
माझी ती बॅग आहे
मी काय बोलू?
कधी यायचं तुला?
आता
इथे पूजन होत आहे. त्यानंतर लगेच लगेच आपण आपल्या नाश्त्याला सुरुवात करणार आहोत.
प्रोडक्शन मातीमाई गोष्ट एका गावाची या मान्यवर उपस्थित आहेत. गणपती बाप्पा आई तिसाई माते की
मोरया! जय.
हाय कर ना इकडे इकडे. ओय.
अरे बाला.
आमच्या जगण्याची नाळ, आमचा जीव माती माय, कोरडी तहान केला घात झाला रागवशील दूर. असा काय माझा गुन्हा नाय कुठ तुला पाना, नशिबान माझी केली अशी दैना. जीण माझ्या कपाळी कोरल रे, झाली हात हात रे.
सेकंडरी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश बारक्या पाटील, सरस्वती माध्यमिक विद्यालय येथे राहतो.
माझं छोटंसं बदलापूर येथे बिझनेस आहे आणि मी एक कलाकार आहे.
जरीमरी मातेचा, एकविरा मातेचा.
परिस्थिती अशी होती, घरातून बाहेर पडू शकत नाही, परंतु आई जरीमरी आणि तिसई मातेच्या या पवित्र स्थळी आपला हा प्रयोग होतोय. माझे मायबाप रसिक प्रेक्षक या ठिकाणी येणार आहेत आणि केवळ तुमच्याकरिता आपलं दुःख बाजूला करून उत्कृष्ट भूमिका साकार केलेला आहे आमची लाडकी प्रणिता पाटील. जोरदार टाळ्या.
अभिनेता मान्य श्री श्रावण नामदेव म्हात्रे.
आईचा लाडका भक्त. धन्यवाद श्रावण म्हात्रे, तुम्ही या ग्रुपचे एक मेंबर आहात आणि मेंबर असून तुम्ही हा प्रयोग लावला.
मस्त झालं नाटक, लक्ष नाही अजून. श्यामी दादा
हाय.
कशात?
अरे बाबा, तू नक्की गाणं लागले. मला वाटलं इथं नाटक होतं का तुझं? नमस्कार. आवडला का? भारी भारी. अर्धाच बघायला भेटला, पण मला अख्खा बघायचा. मी इथं नाटक बघायला आलतो, तर तिथं मला एक चांगली मॉडेल भेटलेली बघा. या पोरीचं लग्न करायचं आहे, पण पोरगा बी इथं आम्ही बघले.
हा दाखव ना लगेच.
पोरगा जाता बघ, पोरगा दाखवता बघा. हा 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 बाई करतात आम. पण इकडे बघा ही मॉडेल आणि आम्हाला पोऱ्या पसंत नाही, कारण की पोऱ्यांनी केसा विसा वाढवल्या, वाटत नाही पोरगा काम धंदा करीत असेल काही. आमची सोन्यासारखी पोर आम्ही देणार नाही.
हो, पोरला झाली दोन पोरं आता झाली, आता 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 नोकरी झाली.
डोकरी नाही झाली. जेव्हा आपल्या हातान काटील जाऊ समजा तर आपण डोकरी झाले, आपल्याला अजून कामा भेटन का नाही गाण्यात, तोपर्यंत आपण धीर हा
तुला एक अनुभव सांगतोय. त्या दिवशी आपला तो तिकडचं गाणं आहे, तू मी आहे त्याच्यामध्ये नाही का, कुठलं गाणं?
तो बाबा चालल पंढरीला.
हा, एक पोरगा आला, छोटा पोरगा होता.
हा
ताई तुला मी बघले बोलतो, तू डोकरी होती ना बोलतो, त्यांच्या बरोबर केली ना बोलतो.
तर गाईस बघा ही कशी वलक निघते. आणि जाम बरा वाटला की श्रावण मामाने नाव घेतला. Thank you so much माझा मामा. बोलतो माझा भाचा झाली, माझा भाचा. चला आता इथे सगळ्यांना भेटून येतो मी, भेटून येतो सगळ्यांना.
हो मामा भेटायला तिकडे चला. ए हाय, ए याला दाखव, हाय कर, हाय कर ना इकडे बघ,
रुपांश कुठे गेलता तू आज? आज कशा आग्याच्या माश्या उठलेल्या एकविरीला.
बघू दाखव.
<laughs> बेकार एकदम.
मग
वरती बरेच जणांच्या चावल्यान.
माझ सगळी फॅमिली का तुमची? मी पण ब्लॉग बनवतो. यांचं यानं मागे टाकतो मी.
ए सँडी.
तिसगावच्या पालखीला आणि जय एकवीरा आणि जय तिसाई माता. आमच्या श्याम सरांनी जबरदस्त नाटक केलं. अरे सॉरी सॉरी, श्याम सर, आमचे भाई श्याम सरची कशी सवय झाली ना आम्हाला श्याम सर बोलायची पहिलेपासून, लहानापासून. तसेच आमचे मामा, मामाने नाटक जबरदस्त बसवले. मामाचा काही लक्ष नाहीये. मामा हा, मग तेच बरं, मामांची बी इकडे वावा चालू आहे ना ब्लॉक मध्ये.
इकडे पाठीमागे.
बाच्याकडे लक्ष नाही होणार.
माझ्याकडे लक्ष नाही आहे, पण नाही तुम्ही सगळी जण आता आले मामाला वालेकता, पण सगळ्या पहिले मी वालेकता.
का हो?
फक्त मामाच्या डान्स मध्ये मी गेलो नाही गाण्यात, बरोबर का नाही? हा, महोत्सव सगळं महोत्सव गाजवले आहे. श्रावण मामाने जबरदस्त काम केलेलं आहे आणि बघा पहिलीच मानाची ट्रॉफी भेटलेली आहे बिंजोरचा, म्हणजे मथुर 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 आणि महबूब ही जोडी. यांचा एक दिवशी लव्ह सॉन्ग करू आपण. तसंच आपला GNS तो बोलतो माहिती का, यारपट आहे का रे?
योस्तो यारपट आहे का?
केतनदा आपला वन साइड सिंगर, ऑर्केस्ट्रा आज मजा असेल तर केतनदाला सांगायचा. दोनचं टायमिंग 3 वाजू, पण वाजू, पण भांडण करू नका टीव्हीवर.
बरोबर आहे, मोठा पॉइंट आहे.
बरोबर की नाही?
इकडे तोंड दाखव.
याला तोंडच नाही, ते कुठून दाखवील?
जरी मरी आली. अशा प्रकारे मस्तपैकी नाटक झालेलं आहे आणि नाटक खूप छान होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल. तर चला आता आपण घरी निघतोय. ब्लॉगला मी इथेच एंड करतोय. अरे वा, तुमच्यासाठीच थांबलो होतो आम्ही, फक्त 10 मिनिटात येता.
काय करू, एकदम गडबड. कुठे गेले ते भाऊ?
आई कशात?
हाय, मस्त.
ते तिथे.